देवमाणूसमधला adhyay पुढील भागामध्ये अखेर देवीसिंगला झाली जेल. ते कसं, चला तर बघूया. तर लाली विचार करत असते, बरं झालं ह्या माणसाने मला पैसे पुरताना नाही पाहिले, आणि पाहिले असले तरी हा बोलून नाही दाखवणार, लय आतल्या गाठीचा माणूस आहे. ती विचारत गुंग असते. देवीसिंग म्हणतो, काय हो लालीजी, कसला विचार करताय? आता लालीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. तो म्हणतो, का हो झोपला का नाही अजून? नाटक करायला लाली काही कमी नसते. ती म्हणते, अहो झोप कशी लागणार, जीवाला नुसती नको ती हुरहुर लागून राहिली या. तो म्हणतो, का हो काय झालं? ती म्हणते, सतत डोक्यामध्ये नको ते विचार येत आहेत. नरकी हाडळ मानकऱ्यांचा खून झालाय, गुरुजीच्या बायकोचा खून झालाय. देवीसिंग म्हणतो, हां, आणि त्यात माझ्या जीवाभावाची मैत्रीण आर्याताई त्या पण गायब आहेत, म्हणून काळजी वाटते. मी मैत्रीच्या बाबतीत कमनशिबीच आहे असं वाटायला लागलं आहे मला आता. तो म्हणतो, हाय का लालीजी? बसत म्हणतो, असं का म्हणताय? ती म्हणते, मग दुसरं काय म्हणू मी? तुम्ही बघताय ना, ह्या गावामध्ये लग्न करून आले आणि त्या माधुरीशी कशी बशी मैत्री झाली माझी. तो म्हणतो, हं. ती म्हणते, असं वाटलं होतं आमच्या मैत्रीचं नातं छान फुलल, पण कसल्या काय अचानक गायबच झाली ती. आता देवीसिंगला आठवतं माधुरी मेलेली. लाली म्हणते, जातानी मला सांगून जावं असं बी वाटलं नाही तिला. तिच्यासोबत काय झालं असेल, कुठं गेली असेल, कुणाला काहीच माहिती नाही. आणि आता आर्यताईंच्या बाबतीत पण तेच, गायब झाल्या, कुठं गेल्या असतील, परत भेटतील का, आमची भेट का होईल का कोणास ठाऊक. एक वेळेस माधुरीचं समजू शकते, तिला लग्न करायचं नव्हतं म्हणून गेली असेल पळून. पण आर्याताईंचं काय हो, कुठं गेल्या असतील त्या, का गेल्या असेल गाव सोडून, कुठं गेले असतील? तुम्हाला काय वाटतं हो, आर्याताई कुठं गेले असतील, का गेले असतील गाव सोडून? असं तर नसेल झालं ना त्यांचा कुणीतरी खून बिन केला असेल? आता देवीसिंगला आठवते आर्याची बॉडी. तो म्हणतो, अहो काय बोलताय लालीजी तुम्ही? अहो कुठला विषय कुठं घेऊन चाललात? असं काहीच झालं नसेल, तुम्ही कशाला लोड घेताय? आर्या मॅडमचा भाऊ आहे की पोलीस आहे तो, तो लावाल शोध, तुम्ही नका विचार करू फार. ती म्हणते, हां बरोबर आहे तुमचं, पण मैत्री म्हणून काळजी वाटणारच ना हो. तुमच्यात आणि त्यांच्यात चांगली मैत्री होतीच की. तो म्हणतो, नाही चांगली मैत्री बित्री काय नव्हती, हा दुकानात यायच्या ओळख होती म्हणून, बाकीचे गिऱ्हाईक येतात तसं तशी ओळख होती आमची. तुम्ही नका हो लई लोड घेऊ, तसं पण आपल्या घरावर कमी लोड आहे का सांगा बरं. आळस देत म्हणतो, सांगा बरं तुम्ही झोपा आता, चला मला बी लई झोप आली, झोपा लवकर, गुड नाईट. हवालदारचा मोबाईल घेऊन जामकर सारखा आर्याला फोन करतात, पण फोन काय लागत नाही. ते म्हणतात, धरा. तेवढे सुधाकर येतो आणि तो, साहेब तुमचा फोन. जामकर बघत म्हणतात, साधा एक मेसेज नाही, साधा एवढं कळत नाही दुसऱ्याचा मोबाईल घेऊन एखादा मेसेज करावा, अगदी काळजी वाटावी असंच वाटतंय. साध्या साध्या गोष्टी कळत नाही तिला.
तो पॉकेट देत म्हणतो, साहेब मोबाईल सापडताना हे सापडलं, म्हटलं आपलं कामी येईल म्हणून घेऊन आलो. जामकर बघत म्हणतात, चिमणी चिमणी आजारी असताना गेलो तुम्ही हॉस्पिटलमध्ये, पण असलं काही दिलं नव्हतं. तो म्हणतो, साहेब यावर डिंपल कुमार असं नाव लिहिलं आहे. डिंपल कुमार तुमच्या ओळखीचे आहे का, किंवा आर्याताईंच्या, किंवा अजित कुमार? साहेब अजून एक गोष्ट, मी घरी गेलो होतो ना तेव्हा घराला कुलूप होतं. जामकर म्हणतात, हे कसं शक्य आहे? तो म्हणतो, होय साहेब, मी येताना दरवाजा ओढून घेतलेला. जामकर म्हणतात, चिमणी घरी येते की काय? तो म्हणतो, साहेब मला पण हाच संशय होता, म्हणून तुमची परवानगी न घेता कुलूप तोडून टाकलं. आत गेलो, शोधाशोध केली, पण काहीच सापडलं नाही. शेवटी मोबाईल सापडतेनी फ्रीजखाली हे सापडलं म्हणून घेऊन आलो. साहेब मला असं वाटतं डिंपल कुमार आर्याताईसोबत घरी आले असतील आणि जाताना कुलूप लावून गेले असतील. जामकर म्हणतात, डिंपल कुमार. सकाळी लाली चहाचे 2 कप आणते, एक आजीला देते. रणजी हात करत असते, पण ती एक आजीला देते आणि एक स्वतःला ठेवते. रणजी म्हणते, स्वतःला ठेवला चहा का गे लाले, मला दिला असता तर तुझ्या हाताला काय फोडं उठले असते. आता आपा पण स्माईल करतात. रणजी म्हणते, फुलाताय तू तरी देणार आहे का चहा? आजी म्हणते, दिवसभर बोंबलत बसली ना तरी चहा मिळणार नाही. फुलाबाई गेली आहे बाहेर. रणजी म्हणते, आ ही सकाळी सकाळी कुठं गेली आहे? आजी म्हणते, आमासनी नाही येत तुझ्यासारख्या चौकशा, जा जाऊन बघ. तेवढ्यात फुलाबाई येते आणि म्हणते, लाले झाल्या समदासनी आमंत्रण देऊन. लाले चल बाई आता आपण पुढच्या तयारीला लागूया. रणजी म्हणते, ए फुलाताई कसलं आमंत्रण, कसली तयारी, काय चाललंय काय तुझं? फुलाबाई म्हणते, अगं घरामध्ये हळदी कुंकू ठेवलं ना त्याचं आमंत्रण द्यायला गेले. रणजी म्हणते, बाई हे कधी ठरलं, मला कोणी सांगितलंच नाही. आणि काय गे कशाचं हळदी कुंकू साजरं करताय? गावामध्ये खून पडतायत त्याचं? की लालीकडे बघत म्हणते, सगळं मनासारखं होतंय त्याचं. काय हो तुम्हाला पडतंय काय? आपा म्हणतात, ते माझ्यापर्यंत काही आणायचं नाही हा. घरात हळदी कुंकू करा, नाहीतर एकमेकाच्या झिंज्या उपटा. मला काही सांगायचं नाही, नाहीतर सगळ्यांना दिन घरातून हाकलून. रणजी म्हणते, करा हळदी कुंकू, मी नाही तुमच्यात. तेवढ्यात गोपाळ येतो. फुला कागद देत म्हणते, गोपाळ हे जरा घेऊन ये ना. तो म्हणते, हे काय? ती म्हणते, अरे हळदी कुंकूचं सामान. तो म्हणतो, आई याची काय गरज आहे आता? आप्पा तुम्ही तरी सांगा. आप्पा म्हणतात, मला नको सांगू, तुम्ही तुमचं बघून घ्या. फुला म्हणते, आणणार आहे. तो म्हणतो, ठीक आहे आणतो. तो आता जात असतो आणि तेवढ्यात गाडीवरून मंग्या, झुंजार आणि अमिताभ भेटतात. आता गोपाळा धडकणार. गोपाळ म्हणतो, अये माझी काय चपाती करायची काय, एवढं घाईघाई कुठे चाललात? ते म्हणतात, अरे अख्खं गाव देवळात चाललंय. ते आता निघून जातात. गोपाळ म्हणतो, देवळात काय एवढं? आता लकी पण सरपंचाला घेऊन येतो आणि म्हणतो, रिक्षाचे पैसे. सरपंच म्हणतात, अरे गावाचं काम आहे. आता अख्खं गाव येतं आणि बघतात तर काय, देवाचे दागिने आणि पैसे ठेवलेले असतात. ते बघून देवीसिंग चांगलाच हादरतो.
आता लाली त्याच्याकडे बघते आणि तिला आठवतं की ती रात्री बॅग घेऊन येते आणि देवासमोर पैसे आणि दागिने ठेवते. आता ती गोपाळकडं स्माईल करून बघत असते. तेवढेच जामकर आणि सुधाकर येतात. पुजारी म्हणतात, साहेब, देवाचे पैसे आणि दागिने ठेवलेत. आता जामकरला आठवतं मुखवट्यावाल्याच्या हातामध्ये हीच बॅग असते. जामकर म्हणतात, सुधाकर, ही बॅग तर त्या मुखवट्यावाल्याच्या हातात होती ना? सुधाकर म्हणतो, हो साहेब. लाली घरी फुलाच्या माळा करत असते. रणजी म्हणते, बाई ग, माझी श्यामी जाऊन थोडे दिवस नाही झाले तर तुम्हाला हे सुचतंय वे? लाली म्हणते, होय का आत्याबाई, श्यामलताई गेल्यानंतर 5 दिवसात तुम्ही जामकरचे पाय धरायला गेला होतात इन्शुरन्सच्या पैशासाठी. आता लाली बरंच काही बोलते. रणजी म्हणते, लाले थोबाडच फुडीन. फुलाताई सांग हिला कशी बोलतीये बघ. फुला म्हणते, काय चुकीचं बोलतीये? रणजी म्हणते, आत्या तुम्ही तरी सांगा. आजी म्हणते, फुले काय गरज होती हळदी कुंकू घालायची? अगं गावात मुडदे पाडतायत आणि घरात तुम्ही कार्यक्रम करताय. फुला म्हणते, म्हणूनच करते, आपल्या घरावर कुठलंही संकट येऊ नये म्हणून. आजी म्हणते, वय तुम्ही घाला फुगड्या आणि तो पाडीन मुडदे. अगं मुळाशी घाव घाला, पण तुम्हाला कोणी सांगावं? आता आजी पण बरंच काही बोलत असते. लाली म्हणते, आत्याबाई तुम्ही नको त्यांच्याकडे लक्ष देऊ. आणि अहो देवाचे पैशाने दागिने पण सापडले. आज चांगला दिवस आहे की नाही? आता जामकर हॉस्पिटलमध्ये पोहोचतात आणि काउंटरवर म्हणतात, मला CCTV footage बघायचं आहे. ते म्हणतात, साहेब मी असं नाही दाखवू शकत. जामकर म्हणतात, मी पोलीस आहे, विचारत नाही तुला. आणि बघ हे पॉकेट तुमचंच आहे ना? तो म्हणतो, हो साहेब. जामकर म्हणतात, माझ्या घरात सापडलं, चौकशी कर. तो आता बघत असतो आणि म्हणतो, हो हे आमच्याकडेच आले होते. जामकर म्हणतात, CCTV footage दाखव. तो म्हणतो, साहेब असं नाही दाखवू शकत. सुधाकर म्हणतो, ए दाखव गपचूप. आता जामकर डॉक्टरांना फोन करतात. ते म्हणतात, हां जामकर साहेब. जामकर म्हणतात, एक चौकशी करायची आहे आणि त्यासाठी तुमच्या हॉस्पिटलचे CCTV footage बघायचे आहेत, पण तुमचा माणूस सहकार्य नाही करत आहे. तो म्हणतो, साहेब त्या त्याच्याकडं. आणि म्हणतात, जामकर साहेबांना CCTV footage दाखवा. जामकर मनात म्हणतात, आता येईल गुन्हेगार समोर. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.